मंडळी, महापालिका निवडणुका जसजशा जवळ येऊ लागल्या आहेत तसतसे राजकीय आखाडे चांगलेच तापू लागले आहेत. यामध्ये मग सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपांसोबतच एका बाजूला एकमेकांची प्रकरणं उकडून काढायचे विषय सुरू झाले, तर दुसऱ्या बाजूला जातीय आणि धार्मिक ध्रुवीकरण करणं सुद्धा सुरू झालंय. यातच आता महाराष्ट्रात आरक्षणावरून दोन जातीय गट पडले आहेत, ते म्हणजे ओबीसी आणि मराठा. मराठ्यांच्या आरक्षणाचा मुद्दा घेऊन जरांगे आक्रमक आहेत, तर दुसऱ्या बाजूला भुजबळ, हाके, वडेट्टीवार यांच्यासारखे नेते ओबीसींची बाजू नेटानं लावून धरत आहेत. यात सत्ताधारी आणि विरोधी असे दोन्ही नेते आहेत. सध्या महाराष्ट्रातील आरक्षणाच्या मुद्द्यावरून ओबीसी समाजातील नाराजी आता उफाळून आली आहे. नागपुरात आज ओबीसींच्या मागण्यांसाठी सकल ओबीसी समाजाच्या वतीनं मोर्चा आयोजित करण्यात आला होता. 2 सप्टेंबरचा हैदराबाद गॅझेटियर आणि मराठा आरक्षणासंदर्भातला GR रद्द करावा या प्रमुख मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात आलेला होता. या मोर्चामध्ये हाके, शेडगे यासारखे ओबीसी नेते देखील सहभागी झालेले होते. एकूणच मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यात येऊ नये ही प्रमुख मागणी घेऊन ओबीसी रस्त्यावर उतरलेले पाहायला मिळाले. पण मंडळी, ओबीसी विरुद्ध मराठा हा वाद भडकावून अनेक नेत्यांनी आपली राजकीय पोळी अनेकदा भाजून घेतल्याचं पाहण्यात आलंय. त्यात आता पालिका निवडणुका जवळ आल्यात, म्हणूनच मग ओबीसी विरुद्ध मराठा वाद ही गेम नक्की कोणाची आहे, या वादाचा आत्ताच्या निवडणुकीत नेमका राजकीय फायदा कोणाला होणार, सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे महाराष्ट्रात सध्या आरक्षणाचा वाद पुन्हा तापलाय, विशेषतः मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी आणि ओबीसी प्रवर्गातील विरोध यामुळे. त्यामुळं मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद अनेक राजकीय, सामाजिक आणि कायदेशीर आयाम घेऊन आता पुढे येतोय. आता मंडळी, ओबीसी मराठा वाद समजून घेताना तुम्हाला मराठा आरक्षणाचा मुद्दा हा सर्वात पहिल्यांदा समजून घ्यावा लागेल, कारण त्यावरूनच महाराष्ट्रातला ओबीसी समाज का नाराज आहे हे समजेल आणि या वादाचा कळीचा मुद्दा नेमका काय ते सुद्धा समजेल. तर बघा मंडळी, मराठा समाजासाठी सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक आरक्षणाची मागणी करणारा आंदोलन हा महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक इतिहासातला एक महत्वाचा भाग मानला जातो. आता तसं बघायला गेलं तर मराठा समाज हा ऐतिहासिकदृष्ट्या सत्ताधारी आणि जमीनदार वर्ग असला तरी शेतकरी आणि मध्यमवर्गीय भागातील अनेक कुटुंबांना आर्थिक संकटाचा सामना करावा लागतोय. खरं तर मराठा आरक्षणाची मागणी ही 1980च्या दशकापासून सुरू झाली असली तरी ती 2016 पासूनच अधिक तीव्र झाली. मराठा समाजाला ओबीसी, इतर मागासवर्गीय किंवा SEBC अंतर्गत 16% आरक्षण देण्याच्या प्रयत्नांना सर्वोच्च न्यायालयानं अनेकदा धक्का दिलाय. 1980च्या दशकात सुरुवातीचं आंदोलन झालं होतं. सुरुवातीला मराठा समाजातील शेतकरी आणि तरुणांच्या बेरोजगारीमुळे सुरू झालेले आंदोलन त्यावेळेस तत्कालीन संघटनांच्या प्रभावाखाली चांगलंच चाललं. हे आंदोलन मोठ्या प्रमाणात यशस्वी झालं नाही, पण त्या आंदोलनानं मराठा समाजात मराठा आरक्षणाची ठिणगी मात्र निर्माण केली. हेच आंदोलन मग पुढील दशकातील संघर्षाचा पाया घालणारं ठरलं.
2018 नंतर महाराष्ट्रात ठिकठिकाणी मूकमोर्चे झाले. त्याचा परिणाम असा झाला की 2018 मध्ये महाराष्ट्र सरकारनं मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरीत काही प्रमाणात आरक्षण मंजूर केलं. पण 2021 साली ते आरक्षण न्यायालयानं स्थगित केलं. सुप्रीम कोर्टानं इंदिरा साहनी खटल्याचा संदर्भ देत 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडता येत नाही असं सांगितलं. या दरम्यान मराठा मागास असल्याचं सिद्ध झालं, पण त्यावेळी मराठा आरक्षण मात्र रद्द झालं. 2023च्या सुरुवातीपासून जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखालचं आंदोलन सुरू झालं. त्यांनी उपोषण, पदयात्रा आणि मोर्चे आयोजित केले. 2023 मध्ये नाशिक, मुंबई आणि इतर ठिकाणी मोठे मोर्चे निघाले. आता त्यांची अशी मागणी होती की मराठा कुणबी या उपजातींना ओबीसीमध्ये समाविष्ट करावं आणि 10% स्वतंत्र आरक्षण द्यावं. आंदोलनात हिंसक घटना घडल्या, रेल्वे रोको रास्ता आंदोलन झाले, सरकारी कार्यालयांवर हल्लेही झाले. 2024 मध्ये ठाकरे सरकारनं काही प्रमाणात मराठा आरक्षणाची घोषणा केली, पण ती अपुरी असल्यानं आंदोलन तसंच पुढे सुरू राहिलं. त्यानंतर सरकारनं मराठा कुणबी प्रमाणपत्र जारी करण्याची प्रक्रिया चालू केली, पण ओबीसी समाजाच्या विरोधामुळे तणाव आणखीनच वाढला. सर्वोच्च न्यायालयानं पुन्हा आरक्षणावर स्थगिती दिली. हे आंदोलन सोशल मीडियाच्या मदतीनं अधिक व्यापक झालं. जरांगे यांनी उपोषण करून सरकारला हादरवलं. यामुळे महाराष्ट्र विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत त्याचा मोठा प्रभावही पडला. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात 29 ऑगस्ट 2025 रोजी मुंबईच्या आझाद मैदानावर मोठा मोर्चा आयोजित करण्यात आला. त्यात त्यांची प्रमुख मागणी होती की मराठा समाजाला कुणबी दाखवून ओबीसी आरक्षणाचा लाभ मिळावा. यासोबतच सरकारी निर्णय त्वरित आणि स्पष्ट करावा. वारंवार तात्पुरते निर्णय न घेता कायदेशीर बळकटी असलेला एक ठोस निर्णय व्हावा. आरक्षणाबाबत शैक्षणिक आणि आर्थिक सवलती मिळाव्यात. गरीब मराठा विद्यार्थ्यांना फी माफी आणि शिष्यवृत्ती योजना असावी. नोकरीतील वयामर्यादेत सवलत असावी. आरक्षण लढ्यातील खटले मागे घ्यावेत. आरक्षणासाठी झगडणाऱ्या आंदोलकांवर गुन्हे दाखल झाले आहेत ते रद्द करावेत. सरकारनं वचनपूर्ती करावी. पूर्वी दिलेली आश्वासनं, ओबीसी प्रमाणपत्र प्रक्रिया, कागदपत्र मिळवण्यातील सुलभता तातडीनं लागू करावी, अशा त्यांच्या त्यावेळेस मागण्या होत्या. या मागण्या मान्य करणं सहज सोपं वाटत असलं तरी त्यात कायदेशीर अडचणी मोठ्या प्रमाणावर आहेत. कारण सर्व मराठ्यांना ओबीसी प्रमाणपत्र कुणबी दाखवून देणं यात देखील भरपूर कायदेशीर गुंतागुंत आहे. कुणबी कुणबी ही ऐतिहासिक शेतीप्रधान जात आधीपासूनच ओबीसी यादीत आहे, पण प्रत्येक मराठा कुटुंबाकडे जुनी शासकीय कागदपत्र, जमिनीच्या नोंदी, महसूल कागदपत्र नाही आहेत. म्हणून सर्वांनाच सरसकट ओबीसी प्रमाणपत्र देणं तसं बघायला गेलं तर कायदेशीर दृष्ट्या अवघड आहे. जर सरकारनं सर्व मराठे म्हणजेच कुणबी असं घोषित केलं तर ते जात ठरवण्याचे अधिकार क्षेत्र सुद्धा न्यायालयाकडे जातं आणि तिथे हा मुद्दा टिकण्याची शक्यता कमी आहे. मुळात मराठा आणि कुणबी यांच्यात अनेक दावे प्रतिदावे आहेत, ते निस्तरताना नाकीनव येणार आहेत. दुसऱ्या बाजूला ओबीसी समाजाला असं वाटतंय की मराठे शक्तिशाली आहेत, जर त्यांना ओबीसी मध्ये घेतलं तर मूळ ओबीसींच्या हक्कांवर गदा येईल, त्यामुळे मोठा राजकीय संघर्ष देखील उभा राहील. आणि आता सुद्धा काहीसा तशाच पद्धतीचा संघर्ष उभा राहिलेला आपण पाहतोय. पण आता मूळ प्रश्न हा आहे की या संघर्षाचा फायदा नेमका कोण उचलणार?
कारण ओबीसी हा कायम भाजपचा मतदार राहिला आहे, अशी मांडणी अनेक राजकीय जाणकारांकडून वारंवार करण्यात आली आहे. खरं तर जरांगेंना उत्तर म्हणून ओबीसी मोर्चा काढण्यात आला आणि मराठवाड्यात जिकडे जातीय समीकरणं अधिक तीव्र आहेत तिकडे मराठ्यांसमोर ओबीसी उभे केले गेले तर चांगलं समीकरण साधता येईल अशी भाजपची गेम आहे, अशी काहीशी मांडणी अनेक जण बराच काळापासून करत होते. पण आता त्या मांडणीला तडा देत काँग्रेसनं ओबीसी मोर्चामध्ये उडी घेऊन सरकारला मराठा आरक्षणाचा जीआर रद्द करावा यासाठी धारेवर धरलाय. आता जीआर रद्द करावा तर मराठा समाज नाराज आणि न करावा तर ओबीसी समाज नाराज, असा पेच प्रसंग भाजप आणि पर्यायानं महायुतीसमोर उभा आहे. काँग्रेसच्या या मास्टर प्लॅनला मराठ्यांचा धोका सुद्धा आहे, कारण जरांगे सध्या काँग्रेसपासून शरद पवारांपर्यंत कुणालाच सोडत नाहीयेत. त्यांनी जर निवडणुकीवेळी महाविकास आघाडी विरोधात पाडा अशी भूमिका घेतली तर काँग्रेसचा जमाजमा या खेळ बिघडू शकतो. शेवटी जातीय समीकरणं ज्याच्या बाजूने साधली जातील त्याला इथे यश मिळू शकतं. बाकी अजून तरी हा वाद काँग्रेसच्या पारड्यात यश टाकण्याच्या बाजूने असला तरी ऐनवेळी काय झालं तर पारडं बदलूही शकतं. आता राहिला मुद्दा आरक्षणाचा, ही बाब सध्याच्या घडीला तर कायदेशीर लेवलला गुंतागुंतीची दिसते. राजकीय मंडळी मात्र त्या त्या समाजाच्या अस्मिता त्यांच्या राजकीय फायद्यासाठी वापरतायत हे नक्की आहे. तुम्हाला नक्की काय वाटतं, ओबीसी मराठा संघर्षाचा फायदा आगामी काळातल्या निवडणुकीत कोणाला होऊ शकतो? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhariच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.